मध्ये आणि आता दादू आपल्याला सांगणार आहे दादू हे कसले झाड आहे बाळा झाड आहे का आणि ती कसलं झाड आहे रॉंग पेरूच झाड आहे ते बाळा त्याला हात लावायचं चल आता पुढे चाल झाड आहे पेरूचे बाबडा ते आंब्याचं नाही म्हणायचं झाडे आंब्याच नाही बाबडा ते मित्रांनो तुम्ही बघू शकता ही आहे डाळिंबाची शेती किती छान झाड आहे बघा डाळिंबाच आकाश ही आहे विदाते यांची डाळिंबाची शेती मित्रांनो आपण परत एकदा चाललेलो आहोत भेंडी या शेतीकडे मित्रांनो ही आहे भेंडीची शेती बघू शकता तुम्ही भेंडीचे झाडे खूप छान झालेले आहेत आणि त्याला तो त्याला छानशे अशी भेंडी पण आलेली आहेत तुम्हाला मी दाखवतो हे बघा हा दादू सांगतो तुम्हाला दाखव भेंडी कुठे लागली त्यांना भेंडी दाखव भेंडी व्यवस्थित दाखव त्याला हात लावून भेंडीला ते भेंडीचं फूल आहे आणि हे अशी छानशी शेती आहे शेती त्याच्यामध्येच आम्ही पेरूचा बाग पण लावलेला आहे मित्रांनो भुईमुच्या शेंगा खाऊन झालेल्या घरी चाललेल हा चला हे बघा हे उंदराचं पिल्लू कसं खाते आणि हे उंदराचं पिल्लू वगैरे सांगते आपल्याला Nå er det bare å sjekke. मित्रांनो पावसाचं वातावरण झाले पुन्हा एकदा खूप जोरदार पाऊस येऊ शकतो